हिरव्या हिरव्या पानामधुनी फुले निघाली छान, पांढऱ्या नाजूक शेंगा डोलवितात मान, शेंगा पाहुनी मन हर्षाले, भाजी करावी छान. पाय बाई, वाडीत आपल्या लावलं वालाचे झाड तर पा हात टाकाले होऊन जाते. किती साऱ्या शेंगा लागल्या आहेत. पर आपण मेहनत करून लावा एवढे आणि मागणेवाले काही राहतात इथं दिवसभर. आपल्या वाडीत काही बी लावला तर जागावं लागते ना, दिवसभर जागावं लागते, त्याच्याच मागं राहावं लागते, नाही तर वांढरं बिलकुल रहू रान करून टाकतात बाई.
अ शांता, शांता, इकडे ये ना बा, तिकडे कुठे राहिलीस का? गुलाल घेऊन ये गुलाल, हे वांढरा आले ना, ये लवकर ये.
ओ my बाई, गुलाल तर मी घरीच विसरून गेलो. ये ना येतवरी सांगितलं का येता येता गुलाल आणशील म्हणून, पर मी विसरून गेलो गुलेर. आता कशी करू, हे बोंबलतील, यायला बी तर भेव लागते वांढराईचा. खेदाळत नाही बाई माझ्याशिवाय.
अव ये ना व शांता, ये ना.
हो येतो ना जी, आता का धावत पळत येऊ का? येऊन राहिलो आता. तुम्ही भगवान तोपर्यंत माणसासारखे माणूस असून बंदर नाही भगवू शकत. असा माझा दिमाग खराब करून टाकते. एक काम येले एकट्यानं होई नाही, माझीच सोबत लागते, जिथे तिथे माझीच सोबत लागते. आणि मग काम झाल्यावर म्हणते मीच केलो. आता मी बंदर हाकलू लागीन आणि मग म्हणतील मी नच हाकललो. माणसाला भेवतेत बंदर, बायाले नाही भेवत ना. आता एकटे काऊन नाही भगवत का?
हट हट, ड्रो ड्रो, छुले छुले छुले, हो हो, ड्रो ड्रो ड्रो. अव ये ना व शांता, कोठी मेलीस का? का किती वेळ लागतो तुले येतवरी येवाले?
पा असे करतात, मले मरावले ना गिरावले सांगतात. यायले सांगतो आता जाऊन.
कोठी मेली होती सतावरी? काय कोठी मेली होतीस?
बापा खूपच अक्कल आली का तुम्हाला? मले मरावले सांगू राहिले तर आज मेला तर तुमच्या गतीले वाण नाही राहायचं उद्या.
अव जान, तू नाही तो और सही, और नाही तो और सही. का पोरीची कमी आहे का ह्या दुनियात? काही भेटते तुझ्यासारख्या.
पहिले तोंड तर पाहून घ्या, घुबडावानी तोंड आहे भाऊच्या नाही याले पोरी देतात खरा एक से एक. माझ्या बाबाने देऊन दिलं देऊन दिलं, नाही तर कोण तुम्हाला पोरगी देत होता?
तुझाच तर मावसा तीन घर आमच्या घरी आहे. अजी पोरगी पावाले चला, पोरगी पावाले चला, खूप चांगली आहे धंद्या कामाले, तर चला म्हणून तोच तीन घर आमच्या घरी येत होता पोरगी पावाले चला म्हणून.
अहो माझ्या मावशाले तुमचा मामा म्हणत होता ना का आमच्या जवळ पोरगा आहे तर तुम्ही आपली पोरगी दाखवा म्हणून, म्हणून दाखवलं माझ्या बापानं, नाही तर तुम्हाला एक पोरगी नाही भेटली असती.
बापा बापा, दुनियातल्या पोरीच मरून गेल्या होत्या, मला पोरगी नाही भेटली असती तर. बाई सांगून राहिली इथं. घुबड टोंडू कुठली नाही तर येते मला सांगते चबार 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 चार चार कातून राहिली या मंगांपासून. पांढरा भगवाले ये म्हणलो तर तिकडे मेली होती.
तुम्ही तर माणसासारखे माणूस आहात ना, मुचीवाले काऊन नाही भगवत एकट्यानं वांढरा वांढरा आले म्हणजे शांता कोटी गेली, शांता कोटी गेलीस, एकट्याने तर भगवून नाही होय.
बापा, जशी काही तू जायस ना झाशीची राणी ह्या दुनियेत, तर तुझ्यानं वांढरं भगतेत. एक दिवस कशी वय वांढरू मागे धावला होता तर कशी परत परत गेली होतीस घरात.
जाऊ द्या ना, भक्क्या होता तो भक्क्या.
आपल्या अंगावर आली तर जाऊ द्या.
पर तुम्ही काऊन नाही भगवता एकटे? माझ्या मागे तर धावला होता, पर तुम्ही तर एकटे नाही भगवू सका ना वांढरू, मला बोलवता.
हो बोलवतो ना, दोन जण राहिले तर लवकर हाकलून होते. पूर्ण वाडीचा नाश नाही करत का एक जणानं? इकडे भगवा तर तिकडे जाते, तिकडे भगवा तर इकडे येते. म्हणून मी तुला बोलवतो तर तू तिकडे मेली राहतेस.
अरे बापरे, हल्ल्या बैलची लढाई ना कुपाटीचा चुराडा रे भाऊ. आपण कुपाटी होऊन का लढाई करून राहिले, का लढाई करून राहिले नाही माझे माय बाप? हद्दच रे बाबा. काय झालं तुम्हाला? काहून असे गुर्रव गुर्रव पाहता एकामेकाकडे? पहिले यायले पागल कुत्र्याने चावलन ना मग मला चावलन, म्हणून पाहून राहिला गुर्रवून गुर्रवून. तुले बी पाहिजे का आता? पाठ खजरीवर आली आहे का तुझी बी? जब लड़ रहे रे भाऊ लुग लुगाई तो बीच में कभी नहीं पड़ना रे भाई. जाना तिकडे वांढरा भगवशील ना, जाना. चल रे भैया, यहाँ नहीं गलने वाली अपनी दाल, क्योंकि यहाँ तो महाभारत है बाल. तुम्ही येथे माझ्याशी झगडाच करून राहिल्या तर वांढरा भगवल्या का ते तिच्यात?
तुझ्या पायी बी ना माझा बडा दिमाग खराब होते. तुले पावाले आलो इकडे ना ते वांढर विसरून गेलो. मनमानी झगडा करते, झगडेल बायको कुठली नाही तर अशी माझ्या नशिबात आली.
हा हा, चला ना, चला वांढरा भगवायला चला. जास्त येतीच नको सांगा, नाही तर पूर्ण वालाची वाडी पुरी करून टाकतील रउरान. चला तिकडे.
चल ना आता लवकर, पाय मोजत मोजत येऊन राहिलीस तर चल लवकर. ड्रो ड्रो छुले छुले.
चल बाई, जातो आता, बंदर भगवू लागतो, नाही तर अखीन चिल्लावल. तुम्ही आता नवीन आहात का आमच्या चॅनलवर? नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बाबा, आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.